तुम्ही रस्त्यावरच्या फूड स्टॉलवरच खात असाल तर जरा सावधान. फूड स्टॉलवर ठेवलेला पदार्थ कुत्रा खातोय. भंडाऱ्यातला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बाहेरचं खाणं तुमच्या जीवावर बेतू शकतं. अन्न औषध प्रशासन या संदर्भात चौकशी करून कारवाई करणार आहे. भंडारा शहरातील माधवनगर ग्राउंडजवळ रस्त्यावर एका फूड स्टॉलवरची ही दृश्य आहेत. या स्टॉलवर इडली, डोसा, सांबार, वडा असे पदार्थ मिळतात. जवळच काहीतरी पदार्थ टेबलावर ठेवलेला दिसतोय आणि कुत्रा त्यावर ताव मारतोय. हा व्हिडिओ एका नागरिकानं आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केला. एका महिन्यापूर्वीचा हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे.
सदर व्हिडिओमध्ये आपल्या भंडारा शहरात खात रोडला एक छोटा किरकोळ विक्रेता हातगाडी असून तिथं एक कुत्रा त्या भांड्यात तोंड वगैरे घालताना ते दिसला. तर अशा प्रकरणात आपण त्याची लवकरात लवकर पडताळणी करून जर तो हातगाडीवाला किंवा जो अन्न व्यावसायिक आहे तो जर तिथं तथ्य आढळलं, त्याला त्यात जर दोष आढळले, आपण तपासणी करून त्याच्यावर कायद्यानुसार एक स्ट्रिक्ट कारवाई करू. लवकरात लवकर आपण त्याच्यावर कारवाई करू.